कॅमेरा नाही तरी आपण व्हिडिओ काढला. विषय का मावशी गेल्या पुढे. चला ते सोडा विताडा. ओ बंद करा बंद करा बंद करा. टेम्पो पळत नाही, लोड जास्त झालाय. तर आपल्या पप्पाने कधी गाडी चालवलेली नाही का? चालवलेली आहे आणि चलितेत मी, पण इकडे जास्त चालीत नाही. काऊन चालवीत नाही तो पप्पा? चालवी जा की गाडी, त्याला आज घेऊन जाऊता.
अरे चलवायला काय नाही रे बाबा, लायसन पाहिजे ना.
हा हा, लायसनची भीती, त्यामुळे चलित नाही तर पप्पा गाडी. बरी इथून इतक्या चालवा, न्या ढकले तर नाना ढकलेत. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं आपलं Gavakdchh cartt या ब्लॉग चॅनलवरती. मी शुभम इंगळे मनपूर्वक स्वागत करीत आहे. तर आपले पप्पाची छा मनाला शांती करू. इकडे गाडी चालू करणार, घेरमध्ये का बघा आधी टॅन काढा, कलर दाबायचा नाही, कलर दाबलाय, बघूया काय होतंय पुढे. मारा केक, मारा केक मारा, सोडा सोडा सोडा, रेस रेस करू नका, रेस करू नका. हे दाबा दाबा जोरात आणि घेर टाका माग एक टाका, रेस धरा आता आणि सोडा, दमा दमा सोडा, रेस करा थोडी थोडी रेस. हे सोडा अलकडलं दमा दमाने करा रेस, जाऊ दे की सोडा, जाऊ दे, जाती जाती सोडा विताडा. इकडे घातली नट नक, सोडा सोडा, उतरा राहू द्या.
काय नाही.
हे हे कलस आहे, हे रेस आहे, रेस थोडा धरायचा असतं, तुम्ही जास्त धरला नाही, हे कलसच सोडला नाही, गपकन आली पोडी.
हे सोडलं की पुढे जाती,
हम्म, कलस आहे किती
हे दाबलं की
थांबत असते या दमादमाने. हे दाबून ब्रेक दाबायचं असते, मग थांबते.
ब्रेक कुठे?
पलकडे ब्रेक पायाखाली, पुढलं दाबल्या स्लिप होत असते टायर.
ए, हे दाबलं.
हा, मी त्यामुळेच पडलं होतं की पहिल्यांदा शिकताना, ते दाबलं होतं, पडला होता भयान मी. <laughs> जाऊ दे, इकडं वाट आहे की एवढी एवढी वाट आहे, एवढ्या वाट्यात चालवा. तर मित्रांनो आता आपण सांगूया पप्पाला कसं असते काय असते. तर घेर मध्ये गाडी घेर कमी करायचा, कलर सोडायचा आणि किक चालू मारायची, कलर दाबायचा, घेर टाकायचा आणि अर्धा सोडायचा, कलर रेस करायचा.
कोणची गाडी?
कुठे येते लवकर?
ऍक्टिवा ऍक्टिवा रेसवाली गाडी येते बापा लवकर, असं आईचं म्हणणं आहे. आणि तुम्हाला का शिकायची गाडी?
पप्पाला देव दे.
ओहो, नुसत्या शिका मारून देणार आहे. कशी चालली? कुठं निघालात आम्ही आता बाजाराला, आम्ही निघालात आता जेजुरीला. लय भारी स्वाद तुमचा, करा फटाफटा व्हिडिओला लाईक आता. कसं आहे गाणं, विषय गाणं. तर मित्रांनो सरपण हे भरून निघालात आपण जेजुरीला. कार्यक्रम आहे जेवणाचा, चला मग निघाले तिकडे. सरपण भरायला चालू भरते आता, जागाच नाही इथं. टेम्पो पळत नाही, लोड जास्त झालाय. जेजुरीमध्ये पोहोचलात, इथून दिसतंय क्लिअर कट गड भरलं तळ्याच्या शेजारीत आपण. हा दिसतंय गड. तर जेवणाचा कार्यक्रम आहे इथं, तर चला मग एन्जॉय करूया, गडावर जाऊया एकदा. महिन्यात दोनदा आलात आपण. अडीचशे रुपयात आपल्या म्हणजे ढेकळे आहेत का आता इथं? खाल्ल्या साईडला आलतात आपण, वापस निघालात लगेच, कारण की आपल्या पशी मनी नाही मनी. हे दोघ जण होते आपल्या सोबत. चला मग जाऊया वापस. दिसतंय का? पाचशे रुपये एका हजारचे जमा करायचे आपल्याला, लागते पाच सहा हजार. तर तर मित्रांनो आलोत आपण जेजुरीमध्ये, मागा बी सांगितलं. तर आपल्याला झाले नऊ दिवस. नऊ दिवसापासून आपण रेग्युलर ब्लॉग टाकीत आहोत. तर चांगलं आहे, चालतंय आपलं अकाउंट, काय ताण नाही. तर आता आपला नववा दिवस आहे, तर नववा दिवसात बघू आजचा दिवस कसा जातो. तर जेजुरीत आला खूप टाइम लागला, हलक्या बसून आणलोय आलोय मी इथपर्यंत हलक्यावर. आता जाताना चांगली जागा धरून बसायला लागेल, म्हणजे घरी निवांत पोहोचू, खाऊ पिऊन जायचंय. तर वरी जायचंय आपल्याला. वरी गेल्याच्या नंतर काय याच्या आधी दाखवले, वरी गेल्यावर काय दाखवणार नाही मी, कारण की उगं काय बघूत, जसं घडल तसं दिसल. चला मग काय चालू आहे बघूया तिकडं. रिक्षात कवर बसायचं.
तर हे नवीन झालेलं मित्रांनो इथं आपले इतके सारे फोटो काढायले ते. अरे फोटो काढून काय होणार आहे, व्हिडिओ काढा. असला झरोळा व्हिडिओ काढून काढ. हा मी काढतो व्हिडिओ. हा इकडे बघा, कुणकडे बघायला तुम्ही? मावशीला कोण नाही, मावशी कसं वाटतंय? जाऊ येते लय. आणि ग्राउंड मारायचे दोन तीन. चला जाऊ दर्शन करू आता. पुढे तुम्ही महाग आहेत काय? चालत बाहेर गेल्या बारीत बघितलं नव्हतं, एवढं निवांत नव्हतं, आता निवांत आहे. ए यार चल ना, खतरनाक बनवलं हे नवीन आहे. इतक्या माळाव गार्डन. कॅमेरा नाही तरी आपण व्हिडिओ काढला, विषय का. मावशी गेल्या पुढे, चला. दोघं बी चुकले ते नऊ. फॅमिली फोटो घेतला इथे एक. कसे निघाले कमी करून सांगा, शेवटला बघायला भेटते तुम्हाला. ह्याचा लय भारी निघालाय, आपण काढलाय ना, विषय का. वाटते पार्ट वन पार्ट टू करावं लागेल, कारण की खूप मोठा झाला व्हिडिओ आपला. उतरत आहोत आपण खाली. मावशी बघत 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 येत आहेत, टायमिंग लावायला. चला लिंबू कापायचे जाऊन. दम लागणार, जाताना जास्त दम लागते, येताना कमी लागते.
येताना म्हणजे उतरायचं होतं ना नुसतं.
उतरायचे एखाद वेळ पाय सटकले सगळे उतरत खाली. द्वार आहे थांबणं हिरो. तर इथून आपल्याला वापस निघालात आपण. चला चपलं घेऊया. दर्शन चालव का मग?
हो हो, चला चला.
जातात मग आम्ही. रस्ता चुकून आहे.
काय आता सरळ जायचं आता काय.
तो तिकडून खालून आहे ते मोठं मैदान आहे तिकडं आणि त्यात गाड्या ना पार्किंग आहे.
हा मोठं. ही आता काळी गाडी आलती का तिकडून आलतात तुम्ही.
हा तिकडून आल्याच. हा हा
तीन रस्ते आहेत इथं. ए चेस चेस घ्यायचं का?
काय
<laughs>
काय घ्यायचं?
इथंच विचारलं होतं तुम्हाला.
काय विचारलं होतं?
Game game.
हा
मग तुमच्या माग तुमच्या मागं मी घाई केली म्हणून.
आपण मग ते वडापाव खाल्ला ना, तुम्ही जाऊन आलात मग आता नसतं बी गेलं तर जमलं असतं.
हा तेव्हाच जायला पाहिजे.
आपण तिथं बसून आता काम केलं असतं, निवांत बसलो.
असलं मोकळं वातावरण आहे, त्यामुळे काय गर्दी नाही. लवकर दर्शन झालं, निघालोत लगेच वापस. परत जायचा प्रवास सुरू केलेला आहे आम्ही आणि आता निघालो डिझेल टाकायला आलो पेट्रोल पंपावर. जेजुरीच्या थोडंच लांब आलात. त्याला साईडला पेट्रोल पंप आहे. अकरा वाजले मंडळी, अकरा अकरा वाजता घरी पोहोचलात. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. Good night, good night.